हॅलो स्टुडंट्स बी स्कॉलर या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता पाचवीची उच्च पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा म्हणजेच स्कॉलरशिप परीक्षेतील पेपर क्रमांक दोन इंग्रजी व बुद्धिमत्ता चाचणी हा पेपर आपण स्पष्टीकरणासह सोडवणार आहोत प्रथम आपण त्यामधील विभाग एक इंग्रजी हा सोडवूया त्यामधील पहिला प्रश्न आहे फाइंड द हिडन लेटर इन द गिवन पिक्चर हे मूनचं चित्र दिलेलं आहे त्यामुळे यामध्ये सी हे लेटर हिडन झालेलं आहे इफ स्काय इज ब्ल्यू देन टोमॅटो इज रेड चूज द करेक्ट होमोफोन फॉर टू पहिलं ऑप्शन आहे टू इतर जे ऑप्शन आहेत ते टू टो आणि हा तर शब्दच नाही आहे त्यामुळे पहिला पर्याय क्रमांक एक हे बरोबर आहे त्यानंतर फाइंड द ऑड टर्म Near, ear, fear, far. या मदिल नियर इयर फियर फार यामधील नियर इयर आणि फियर हे रायमिंग वर्ड्स आहेत आणि फार हा ऑडमॅन आउट आहे चूज द करेक्ट लिव्हिंग प्लेस फॉर हॉर्स लिविंग प्लेस फॉर हॉर्स इज स्टेबल फाईंड द मॅचिंग टर्म मीटर सेंटीमीटर किलोमीटर मॅचिंग टर्म इज मिलीमीटर ऑप्शन टू हाऊ मेनी टू लेटर वर्ड्स विल बी फॉर्म्ड युझिंग द वर्ड टॉर्टाईज टॉर्टाईज या शब्दापासून दोन अक्षरी चार शब्द तयार होतात टू ओ आर त्यानंतर परत टू आणि आय एस इज अशा प्रकारे चार शब्द या ठिकाणी तयार होतात पर्याय क्रमांक तीन सिलेक्ट द करेक्ट पंच्युएशन मार्क फॉर हाऊस स्वीट हाऊस स्वीटसाठी पंच्युएशन मार्क फर्स्ट ऑप्शन इज राईट आन्सर एक्सलेमेटरी मार्क which day comes after saturday sunday is comes after saturday put the proper punctuation mark in the given sentence i am new here option first is right answer which is the 12th letter of alphabet the 12th letter of alphabet is l all the words in the picture are related with the punctuation mark व्हॉट वेन व्हेर वाय हाऊ अँड विच दिज आर क्वेश्चन मार्क म्हणजे पंक्च्युएशन मार्क या शब्दासाठी क्वेश्चन मार्क येणार आहे कारण ते सगळे वर्ड डब्ल्यू एच क्वेश्चन टाईप आहेत म्हणून नेक्स्ट द सन रायजेस इन द ईस्ट लुक ॲट द मोटो ऑफ द शॉप अँड सर्कल द करेक्ट ऑप्शन द नेम ऑफ शॉप इज संजय टेलिकॉम I am four letter word, a bunch of pages and you always read me. This answer is book uh, option four. That will be a real help find animal. A real help find the animal is beer. Yesterday I returned home of nine AM from Sonia's house by wishing him have a nice day. Option four is right answer. Which word of following indicates request? प्लीज गेट्स द करेक्ट फिलिंग फ्रॉम द गिव फिलिंग दिस फिलिंग्स आर सॅड ऑप्शन थ्री इट इज डॅश डॅश गोल्डन रोज इट इज ए गोल्डन रोज ऑप्शन फर्स्ट विच ऑफ द फॉलोइंग पेअर इज इन करेक्ट शॉर्ट टॉल स्ट्रॉंग वीक हॉट पॉट यंग ओल्ड इथं ऑपोजिट वरच्या पेयर्स दिलेले आहेत त्यामुळे याच्यात इनकरेक्ट पेअर स्ट्रॉंग हे सॉरी हॉट पॉट क्वेश्चन ट्वेंटी थ्री टी ट्वेंटी फाय रीड द पॅसेज केअरफुली अँड चूज द करेक्ट अल्टरनेटिव रीड द पॅसेज फर्स्ट क्वेश्चन आहे पॅसेजवरील सातारा इज अ डेस्टेस्ट प्लेस सातारा इज अ टुरिस्ट प्लेस ऑप्शन टू चूज द करेक्ट अल्टरनेटिव ब्युटी ब्युटीफुल ब्युटीलेस ब्युटीफाय ब्युटीफ्लाय ऑप्शन फर्स्ट इज राईट आंसर ब्युटिफुल अजिंक्य तारा इज अ डॅश डैश अजिंक्य तारा इज अ फोर्ट आता आपण विभाग दोन बुद्धिमत्ता चाचणी सोडूया त्यामधील पहिला प्रश्न आहे मकरंद हा उलट उलटे मांडला असता र हे अक्षर उजवीकडून कितवे येईल तर उजवीकडून ते अक्षर उजवीकडून तिसरे येईल ऑप्शन दोन गटात न बसणारे पद ओळखा पेरू सीताफळ आंबा आणि डाळी आता यामधील पर्याय क्रमांक तीन हे बरोबर आहे कारण पेरू सीताफळ आणि डाळी हे अनेक बिया आणि आंब्यामध्ये एकच बिया असते म्हणून गटात न बसणारा पद आंबा आहे खालील संख्या मालिकेत प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या येईल एक तीन पाच सात एक तीन पाच सात या विषम संख्या आहेत त्यानंतर सात नंतर क्रमाने येणारी विषम संख्या म्हणजे नऊ आहे उंटाला हत्ती म्हटले हत्तीला वाघ म्हटले वाघाला सिंह म्हटले सिंहाला जिराप म्हटले तर राष्ट्रीय प्राणी कोणता आहे तर आपला राष्ट्रीय प्राणी वाघ आहे आणि वाघाला या ठिकाणी सिंह म्हटलेले आहे म्हणून आपला राष्ट्रीय प्राणी यामध्ये सिंह येईल पर्याय क्रमांक एक प्रश्न क्रमांक तीसमध्ये खालील प्रश्नाकृती आरशातील प्रतिमा शोधा प्रश्नाकृतीची आरशातील प्रतिमा असणार आहे पर्याय क्रमांक तीन पहिल्या पदाचा दुसऱ्याशी जसा संबंध आहे तसा तिसऱ्या पदाचा चौथ्या पदाशी असलेला संबंध आपल्याला शोधायचा आहे पिसू पिसवा तसं जळू जळवा पर्याय क्रमांक चार खालील प्रश्नाकृतीस तंतोतंत जुळणारी आकृती पर्यायामधून शोधायची आहे आता या प्रश्नाकृतीसाठी तंतोतंत जुळणारी आकृती आहे पर्याय क्रमांक चार मीना एका रांगेत मध्यभागी उभे असून तिचा क्रमांक सातवा आहे या ठिकाणी मीना थांबलेली आहे तिचा क्रमांक सातवा आहे तर रांगेत एकूण किती मुले आहेत मध्यभागी सातवा म्हणजे या बाजूला सहा मुले असणार आहेत आणि या बाजूला सहा म्हणजे एकूण मुले किती झाली सहाचा सा बारा अधिक एक तेरा तर रांगेमध्ये एकूण तेरा मुले आहेत गटात बसणारे पद पर्यायातून निवडायचं आहे वातचा संबंध आहे वायुशी म्हणजे वात आणि वायू हे समानाथी शब्द आहेत तसं पवनचा समानाथी शब्द समीर एका सांकेतिक भाषेत जर तीन बरोबर नऊ सहा बरोबर छत्तीस नऊ बरोबर एक्क्याऐंशी तर चार बरोबर किती या ठिकाणी तीनचा वर्ग नऊ केलेला आहे चार सहाचा वर्ग छत्तीस आहे नऊचा वर्ग एक्क्याऐंशी आहे म्हणून चारचा वर्ग या ठिकाणी सोळा येईल ऑप्शन एक चित्रकला स्पर्धेत तुम्ही व तुमच्या मित्राने भाग घेतला आहे मित्राचा प्रथम व तुमचा द्वितीय क्रमांक आला तर तुम्हाला काय वाटेल तर माझी तयारी कमी पडली असेल असे वाटेल एकशे एकतीस तीनशे एकतीस तीनशे एक एकशे तीन आणि तीनशे अकरा या संख्या चढत्या क्रमाने लावल्या असता मध्यभागी कोणती संख्या येईल आपण चढत्या क्रमाने लावूया या संख्या प्रथम यामध्ये चढत्या क्रमाने म्हणजे लहानापासून मोठ्याकडे जायचं आहे मग यामधील सगळ्यात लहान संख्या कोणती आहे तर ती एकशे तीन आहे त्यानंतर त्यापेक्षा मोठी संख्या एकशे एकतीस त्यानंतर तीनशे एक त्यापेक्षा मोठी तीनशे अकरा आणि सगळ्यात मोठी संख्या आहे या गटातील तीनशे एकतीस मग मध्यभागी असणारी कोणती संख्या आहे तीनशे एक, तीन एक क्रमांक तीन गटात न बसणारी आकृती शोधायची आहे यामध्ये गटात न बसणारी आकृती पर्याक्रमक एक खालील आकृत्यामधील क्रम ओळखून प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती आकृती येईल ते शोधायचे आहे आपल्याला यामध्ये क्रमाने आकृती पहा कोणती प्रश्न आकृती ही दिलेली आहे त्यानंतर क्रमाने ही म्हणजे घड्याळाच्या दिशेने काय करत आहे ही जी आकृती फिरत आहे पण ते नव्वद डिग्रीमध्ये फिरत आहे म्हणजे नव्वद डिग्रीमध्ये फिरल्यानंतर इथं आलेल्या गड्याळ दिशेनं पुन्हा अशी फिरलेली आहे म्हणजे अशी झालेली आहे त्यानंतर अशी आता ही नव्वद डिग्रीमध्ये फिरल्यानंतर काय होईल परत ही आकृती याप्रमाणे उभी येईल म्हणजे पर्यायामधून आपल्याला शोधायचं आहे आता आकृती तर प्रश्न चिन्हाचा जागी पर्याय क्रमांक एक मधील आकृती योग्य असेल खालील आकृतीत किती रेषाखंड आहेत खालील आकृतीमध्ये एकूण छत्तीस रेषाखंड आहेत अशी आकृती आल्यानंतर आता रेषाखंड चटकन कसे मोजायचे पहा तर यामधील छोटे जे रेषाखंड आहेत सगळ्यात त्यांना एक एक क्रमांक देऊन घ्यायचा आहे म्हणजे इथून इथंपर्यंत हा एक रेषाखंड झाला हा दोन रेषाखंड अशा प्रकारे नंबर देऊन घेतले तर एकूण रेषाखंड किती आहेत इथं लहान आठ आहेत मग हे जे आठ रेषाखंड झालेले आहेत या सगळ्यांची बेरीज करायची आहे म्हणजे म्हणजे काय करायचं आहे एक अधिक दोन अधिक तीन अधिक चार अधिक पाच अधिक सहा सात अधिक आठ यांची बेरीज जेवढी येईल तेवढेच काय असणार आहेत या ठिकाणी रेषाखंड आपल्याला भेटणार आहेत मग यांची बेरीज येते टोटल छत्तीस येते म्हणून या कृतीमध्ये छत्तीस रेषाखंड आहेत प्रश्नाकृती पाण्यावर उभी धडल्यास तिचे पा पाण्यातील प्रतिबिंब कसे दिसेल आता ही जर आकृती आपण पाण्यावरती धरली तर तिचे पाण्यातील प्रतिबिंब आपल्याला दिसणार आहे चार मधील आकृतीप्रमाणे शेळीचा संबंध दुधाशी आहे म्हणजे शेळी दूध देते तर कोंबडी काय देते तर पर्यायामधील आपल्याला अंडी हे ऑप्शन बरोबर आहे प्रश्न आकृती जुळणारी तंततंत आकृती शोधायची आहे या प्रश्नाकृतीला तंततंत जुळणारी आकृती म्हणजे क्रमांक तीन मावळता सूर्य पाहत असलेल्या सोनलच्या मागील दिशा कोणती आहे मावळता सूर्य पाहत असेल तर तिचे तोंड पश्चिमेकडे असणार आहे आणि तिच्या मागील दिशाही पूर्व असेल आई वडील चहा पाणी कौरव पांडव या गटामध्ये वसणारा शब्द म्हणजे तो असणार आहे पर्याय क्रमांक दोन पशु पक्षी या ठिकाणी जर तीन बरोबर त्रिकोण चार बरोबर हे चिन्ह दिलेलं आहे गोलाणीमध्ये अधिक पाच बरोबर चौकोन तर चार हजार चारशे पस्तीस ही संख्या कशी लिहा आता चारसाठी कोणते चिन्ह आलेलं आहे ही गोल आणि मध्ये अधिक अशा प्रकारचं चिन्ह आलेलं आहे मग ते आपण चिन्ह ठेवूया तीनसाठी त्रिकोण आहे आणि पाचसाठी चौकोन आहे असा पर्याय आपल्याला कोणता दिसतो ते पाहायचं आहे ते आपलं बरोबर उत्तर असणार आहे तर असा पर्याय असणार आहे पर्याय क्रमांक चार शाळा सुटल्यानंतर तुमच्या बाटीतले शिल्लक पाणी तुम्ही काय कराल तर ते पाणी आम्ही बागेतील झाडांना घालू इतर तीन पर्याय जे आहेत ते चुकीचे आहेत या ठिकाणी इंग्रजी अक्षर मला दिलेले आहे वरील इंग्रजी अक्षरमाले जी व यनच्या दरम्यान किती अक्षरे आहेत आता या ठिकाणी जी आहे आणि इथं यन आहे या, या दोघांच्यामध्ये किती अक्षरे आहेत मोजायचे आहेत आपल्याला तीन चार पाच सहा या ठिकाणी सहा अक्षरे या दोघांच्या मध्ये आहेत पर्याय क्रमांक दोन गटात न बसणारी संख्या ओळखा यामधील गटात न बसणारी संख्या आहे दोन कारण या सगळ्या समसंख्या आहेत परंतु यामधील गटात न बसणारी दोन ही सम असून सुद्धा ही मूळ संख्या आहे दोन म्हणून पर्या क्रमांक एक, एक एक उत्तर आपलं बरोबर आहे त्यानंतर पहा इथं क्रमाने आता कोणते बदल होईल तो आपल्याला सांगायचा आहे हा त्रिकोण इथं सुरुवातीला आहे त्यांनी तो शेवटी घेतलेला आहे म्हणजे त्यांच्या जागा अशा क्रमाने बदलत आहेत पुढे एक एक जाऊन मग आता त्यानंतर हा जो ही जी फुले आहे ती आपल्याला काय येईल शेवटी जाईल ये। आणि हा त्रिकोण पहिल्यांदा येईल मग अशा आकृती कोणत्या आणि गोल पहिल्यांदा आहेत आणि नंतर फुली म्हणजे पर्याक्रमांक दोन हे क्रमाने येईल सुमितचे बाबा कांचनचे मामा आहेत तर कांचनची आई सुमितची कोण आहे तर सुमितची ची ती आत्या असेल खालील आकृतीची आरशातील प्रतिमा ओळखा यामधील आरशातील प्रतिमा आहे पर्याय क्रमांक चार मधील आकृती चिंच आंबट असते म्हणजे चिंचेची चव सांगितले तसं आवळ्याची चव आपल्याला सांगायची ती असते तुरट दहा मार्च रोजी शुक्रवार आहे त्याच वर्षी पंचवीस मार्च रोजी कोणता वार येईल आता दहा तारखेला जो वार असेल आठ तोच आठवडाभराने म्हणजे सतरा तारखेला सुद्धा तोच वार असेल आणि सतरा आणि सात पुढे चोवीस म्हणजे चोवीस तारखेलाही तोच वार असेल दहा तारखेला कोणता वार होता शुक्रवार होता म्हणजे चोवीस तारखेला सुद्धा कोणता वार असेल शुक्रवारच असेल त्यामुळे आपल्याला विचारलेलं पंचवीस मार्च मग पंचवीस तारखेला कोणता वार असणार आहे त्याच्या पुढील शनिवार असणार आहे क्रमांक दोन ईद दसरा नाताळ त्यामध्ये आता सण कोणता येईल पतिती कारण हे सर्व आहेत वेगवेगळ्या धर्माचे आहेत आणि त्यामुळे आपल्या हिंदू धर्माचा इथं दसरा आलेला आहे ख्रिश्चनचा नाताळ मुस्लिमांचा ईद आणि पतेती हा पारशी लोकांचा सण आहे म्हणून या ठिकाणी क्रमांक चार हे बरोबर असेल एका सांकेतिक भाषेत मदन हा शब्द ए बी सी असा लिहितात तर दमण हा शब्द कसा लिहाल आता या ठिकाणी मसाठी काय आलेलं आहे ए मसाठी आहे ए द साठी आहे बी आणि न साठी आहे सी मग आपल्याला विचारलेलं आहे द म न मग द साठी काय आहे बी ए मसाठी ए आणि नसाठी सी म्हणजे बी ए सी हा ऑप्शन आपला बरोबर असेल पर्याय क्रमांक दोन मेरा भारत सक्षम भारत या वाक्यामध्ये क्ष डावीकडील तिसरे अक्षर कोणते आहे यामध्ये क्ष अक्षर इथं आहे क्षच्या डावीकडील तिसरे म्हणजे एक दोन तीन र हे अक्षर असेल गटात न बसणारा शब्द आपल्याला ओळखायचा आहे ढाल तलवार टोपी भाला यामध्ये गटात न बसणारा शब्द आहे टोपी कारण ढाल तलवार आणि भाला हे युद्धामध्ये वापरले जाणारी शस्त्रे आहेत पुढील संख्या मालिकेतील चुकीचे पद ओळखा या संख्या मालिकेतील चुकीचं पद आहे ऐंशी हे पद असणार आहे कसं ते आपण आता पाहूया सत्तर साठ चाळीस तीस वीस इथं क्रमाने दहाच्या पटीतील संख्या आलेल्या आहेत उतरत्या क्रमाने सत्तर नंतर साठ साठ नंतर इथं काय असायला हवं पन्नास असायला हवं पण इथं काय दिलेलं आहे ऐंशी आणि पन्नास नंतर चाळीस तीस वीस या पुढील संख्या बरोबर आहेत म्हणजे दहाच्या पटीतील क्रमाने येणाऱ्या संख्या उतरत्या क्रमाने इथं दिलेल्या आहेत म्हणून ऐंशी हे चुकीचे पद आहे या ठिकाणी पन्नास असणे आवश्यक आहे खालील आकृतीत प्र, प्रश्न आकृती अपूर्ण आहे ती पूर्ण करण्यासाठी वापरायची आकृती उत्तर आकृत्यातून शोधायची आहे ही आकृती पूर्ण करण्यासाठी आपल्याला पर्याय क्रमांक एक मधील आकृती घ्यावी लागेल प्रश्न आकृतीचे पाण्यातील प्रतिबिंब उत्तर आकृतीतून शोधायचं आहे प्रश्न आकृतीचे पाण्यातील प्रतिबिंब आहे पर्याय क्रमांक तीन पहिल्या व दुसऱ्या पदाशी असलेला समसंबंध लक्षात घेऊन तिसऱ्या पदाचा चौथ्या पदाशी असलेला समसंबंध सांगायचा आहे पोपट पिंजरा म्हणजे पोपट पिंजऱ्यामध्ये राहतो हा त्याचा संबंध आहे तसं माणूस माणसाचं राहण्याचं ठिकाण कोणतं आहे तर ते घर आहे पर्याय क्रमांक दोन त्रेसष्ट चौसष्ट पासष्ट पुढील आकृतीचे निरीक्षण करून त्यावर आधारित आपल्याला प्रश्नांची उत्तरे द्यायची आहेत आपण आकृती पाहूया आपल्याला या ठिकाणी वेन डायग्राम दिलेले आहे या वेन आकृतीवरून आपल्याला प्रश्नांची उत्तर द्यायची त्यावरील पहिला प्रश्न आहे आकृतीत फक्त वर्तुळात कोणता अंक आहे फक्त वर्तुळात असणारा अंक तो आहे सहा पर्याय क्रमांक दोन आकृतीत वर्तुळ त्रिकोण व आयतात असणारा अंक कोणता म्हणजे वर्तुळ त्रिकोण आहेत या तिन्हीमध्येही कॉमन असणारा अंक कोणता आहे तो म्हणजे चार आहे आकृतीत वर्तुळ व आयतात असणारा अंक वर्तुळ त्रिकोण व आयतात असणाऱ्या अंकापेक्षा कितीने कमी व कितीने जास्त आहे वर्तुळ व आयतात असणारा अंक आहे तो म्हणजे सात हा वर्तुळ आणि हा आयतात असणारा अंक सात आहे वर्तुळ त्रिकोण व आयतात वर्तुळ त्रिकोण आयतात हा असणारा अंक आपण दुसऱ्या प्रश्नामध्ये पाहिला होता तो आहे चार आता हा अंक कितीने कमी अथवा जास्त म्हणजे वर्तुळ हा आयतात असणारा अंक हा तीनने ने काय आहे जास्त आहे पर्याय क्रमांक एक तलाव नदी विहीर आता यांच्याशी गटाशी जुळणारा शब्द आहे तो म्हणजे कालवा कारण हे सर्व काय आहेत नैसर्गिक पाण्याचे स्रोत आहेत आणि पाईपलाईन पाण्याची टाकी पंपसेट हे मानवनिर्मित आहेत एका सांकेतिक भाषेत एक दोन तीन चला आपण जाऊ पाच सहा सात मला हवा खाऊ तर एक दोन सातसाठी काय आहे आता यावरून आपल्याला कोणत्या शब्दासाठी कोणता अंक वापरलेला आहे ते आपण अगोदर लिहून घेऊया आता यावरून आपल्याला लक्षात येते की एक साठी चला दोन साठी आपण तीन साठी जाओ पाचसाठी मला सहासाठी सात आणि सातसाठी खाऊ आहे तर आपल्याला काय शोधायचं आहे एक दोन सात एक साठी काय आहे चला दोनसाठी काय आहे आपण आणि सातसाठी काय आहे खाऊ म्हणजे काय वाक्य तयार झालेलं आपलं एक दोन सातवरून साथ चला आपण खाऊ मग असा पर्याय कोणता आहे पर्याय क्रमांक चार गटात न बसणारी संख्या ओळखायची आहे यामध्ये गटात न बसणारी संख्या आहे पर्याय क्रमांक एक कारण इतर ज्या तीन संख्या आहेत त्या तिन्ही संख्येला तीनने निशेष भाग जातो या संख्येला मात्र तीनने भाग जात नाही म्हणून हा पर्याय क्रमांक गटात न बसणार आहे आता पुढे पहा चार संख्या चिन्हे चार चिन्हे दिलेले आहेत ते चिन्हे क्रमाने बदल जागा त्यांची बदललेली आहे तर यानंतर क्रमाने कोणती जागा बदललेली असतील ते आपल्याला शोधायचं आहे आता इथं पहा दुसऱ्या आकृती आपण घेऊया आता या ठिकाणी काय केलेलं आहे मधले जे दोन आहेत ते इथं घेतलेले आहेत म्हणजे सुरुवातीला हे दोन मधले दोन घेतलेले आहेत त्यांनी आणि त्यानंतर त्रिकोण आणि चौकोन केलेला आहे म्हणजे ह्या शेवटचा पहिला आणि पहिल्या नंबरचा नंतर केलेला आहे म्हणजे त्रिकोण आणि चौकोन अशा प्रकारे मग आता आपल्याला काय करायला हे दोन अगोदर घ्यावे लागतील म्हणजे काय होईल एक्स आणि त्रिकोण अगोदर घेतले त्यानंतर आज चौकोन घेऊन त्यानंतर वर्तुळ घ्यावं लागेल मग असा पर्याय कोणता आहे <slamic> तो आहे पर्याय क्रमांक एक दिनेशची आई वरदची आत्या आहे तर वरदची आई दिनेशच्या आईची कोण आहे दिनेशची आई वरदची आत्या म्हणजेच दि वरदचे वडील आणि दिनेशची आई हे दोघं बहीण भाऊ झाले आणि विचारले का आपल्या दिनेशच्या आईची कोण मग ही वरदची जी आई आहे ती दिनेशच्या आईच्या भावाची बायको असेल म्हणजेच कोण असेल भावाची बायको म्हणजेच भावचे असेल पर्याय क्रमांक दोन प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या येईल आता या ठिकाणी पहा मधली जी संख्या आहे त्यामधून ही सुरुवातीची संख्या वजा करायची मधली संख्या कोणती आहे तेरा वजा ही पहिल्याची संख्या वजा नऊ बरोबर चार म्हणजे ही तिसरी संख्या येणार आहे मधल्या संख्येतून पहिली संख्या वजा केल्यानंतर तिसरी संख्या येणार आहे तसंच आपल्याला करायचं आहे आपण ही प्रश्नचिन्हाच्या मधली जी ओळ आहे ती आपण नंतर करूया अगोदर हे करून पाहूया मधली संख्या नऊ सुरुवातीची संख्या सहा या दोघांची वजाबाकी केली असता ही शेवटची संख्या मिळते तीन तसंच आपल्याला करायचं आहे आता हे प्रश्नचिन्हाच्या जागेतून आपल्याला सात वजा करायचं आहे म्हणजे हे उत्तर आपल्याला आठ मिळणार आहे म्हणजेच काय होईल प्रश्नचिन्हाच्या जागी आठ हे वजा सात इकडे येऊन अधिक सात होतात पंधरा म्हणजे प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या येईल पंधरा पर्याय क्रमांक एक आंबा पपईपेक्षा स्वस्त आहे ही, ही पपई आपण महागड्या वस्तू अगोदर घेऊया आणि याच्यापेक्षा स्वस्त आहे आंबा त्यानंतर पपई केळीपेक्षा महाग आहे पपई ही केळीपेक्षा सुद्धा महाग आहे म्हणजे परत केळीचा भाव कमी तर सर्वात महाग फळ कोणतं आहे म्हणजे आंबा आणि केळी हे दोन्ही काय आहेत पपईपेक्षा स्वस्त आहेत म्हणून पपई ही काय झाली सगळ्यात महागडी महाग फळ झाले म्हणून पपई पर्याय क्रमांक तीन पुढील प्रश्नामध्ये पहा पहिल्या चौकोनात तीन रेषा आहेत त्याचा संबंध आहे दोन रेषेचे म्हणजे एक रेष कमी केलेली आहे तसं इथं पाच रेषा दिल्या आहेत आपल्याला सुद्धा या संबंधानुसार एक रेष कमी करायच्या जे म्हणजे पुढे काय येणार आहे चार रेषा म्हणून पर्याय क्रमांक दोन पेट्रोल डिझेल कॅरोसिन आता यांच्या गटात बसणारा शब्द कोणता आहे तो आहे ऑइल पर्याय क्रमांक एक कारण इतर हा जो आहे तो वायू पदार्थ आहे हा स्थायू आहे आणि हे पेट्रोल डिझेल केरोसिन जे आहे ते द्रवपदार्थ आहेत म्हणून ऑइल हे त्यामध्ये येईल लाल पिवळा हिरवा लालचा जसा पिवळ्याशी संबंध आहे तसा हिरव्याचा निळ्याशी संबंध असेल पर्याक्रमा तीन अशा प्रकारे आपण आज स्कॉलरशिप परीक्षा इयत्ता पाचवीचा दुसरा पेपर इंग्रजी आणि बुद्धिमत्ता हा स्पष्टीकरणाचा सोडवला आहे